चला साडेचार वाजले, साडेचार वाजता उठून घेतलेलं आहे. म्हटलं चला आज लवकर आवरून घेऊ. बाहेर बघा काळोख झालेलं आहे. साडेचार वाजलेले, साडेचार वाजले, कोणीच उठलेलं नाही. म्हटलं चला कुत्र्यांचा खूप याचा आवाज येत होता, कुत्रे भुंकत होते. साडेचार वाजता कोण उठलेलं नाही बाळ, काय बघायला लागलं, कुत्रे भुंकत होते. अंधार आहे, कोणी उठलेलं नाही, कुत्रे भुंकत आहे. चला ब्रश वगैरे करून घेते. चला पाणी लावून दिलं. म्हटलं चला ब्रश वगैरे करून घेते. साडेचार वाजून गेले होते. म्हटलं सकाळी अभंग स्नान करण्यासाठी लवकर उठून गेले, पाणी वगैरे ठेवून दिलं हिटरवरती. म्हटलं चला तोपर्यंत आपण आंघोळ वगैरे करू, ते नंतर त्यांना उठवते मी लगेच सगळं जर आज लवकर आंघोळ करणार आहेत तर आज आहे ना आंघोळ वगैरे झाली. म्हटलं चला आता दिवे वगैरे लावून घेऊ. दिवे लावण्यासाठी घेते मी आता. चला तर बघा आपले दिवे वगैरे मस्त लावून घेतलेले. आता बाहेर दिवे ठेवून देऊ आपण. तर सकाळी सकाळी लवकर आपण उठून अभंग स्नान करून दिवे लावावं लागतात. तर म्हटलं चला आता आपण दिवे ठेवून देऊ बाहेर.
हे बघा, मस्त सकाळी सकाळी दिवे लावून घेतले मी. आणि असं खूप भारी वाटत होतं ना, खूप असं छान वाटत होतं. काळामध्ये सगळीकडे घरामध्ये असं वाटत होतं पण दिवे लावले खूप छान असं. तर बघा, मस्त आपली लाईटिंग आणि अशी कंदील लावून दिला. चला आता दिवे वगैरे लावून घेतले. आता देवघरामध्ये पण दिवा लावून दिला. तर आता मग नंतर आपले झाडू मारायला घेतलं. म्हटलं चला आता सकाळी सकाळी आता झाडू वगैरे मारून नंतर आपल्याला सगळ्या रांगोळ्या वगैरे काढायच्या. तर आपले लादी वगैरे सगळा धुवून काढून टाकला झाडू वगैरे मारला. आणि आता आपली देवाची मूर्ती वगैरे झाडू वगैरे टाकू लागलो. आता माझ्या देवघरामध्ये आता सहा वाजून गेले होते. म्हटलं चला आता झाडू वगैरे पडलेला तर रांगोळ्या वगैरे काढून घेतल्या. तर मी आता मस्त देवाची पूजा वगैरे करून घेतली. म्हटलं चला सकाळी सकाळी देवाची पूजा करून घेतली. आता धूप अगरबत्ती दिवा दाखवून दिली, कापूर लावून घेतला, मस्त कापूरची ज्योत लावली. आता देवीला आरती वगैरे म्हटली आणि आपल्या कापूर चालू आहे बघा. तर आता कापूर विजला. आता अशा पद्धतीने आपली आरती.
ती झालेली. आज मंगळवार पण आला आणि आज आपले लक्ष्मीपूजन पण आहे आणि आज माझा उपवास होता मस्त मंगळवारचा. तर सकाळी सकाळी मस्त लवकर पूजा वगैरे करून घेतली. तर चला आता कपडे धुवून घेते आणि नंतर मग आपल्या स्वयंपाकाला लागते. तर चला मस्त आपण लक्ष्मीचे पाऊल आणलेले आहे ते लावून घेऊ. आणि नंतर आपण आणलेले हे मस्त छानशी अशी डिझाईन आणि हे लक्ष्मीचे पाऊल. तर आता आपण मस्त उंबरठा स्वच्छ करून घेतलेला आहे. तर बघा मस्त असे लक्ष्मीचे पाऊल लावून घेतलेले खड्यांचे. तर किती छान वाटतं ना दरवाजावर बी लावलं तर, असं रोज आपण मस्त सजवलं तर किती भारी वाटतं. आणि दिवाळी आली तर खूप आनंद होतो मस्त अशा पद्धतीने सगळं आपण घराला सजवलं. आपण मस्त लक्ष्मीचे पाऊल बघा दोन्ही साईडला लावून घेतलेली आहे. आपण मस्त इथेच चिपकून घेणार आहेत आता छानशी डिझाईन. तर बघा मस्त अशी डिझाईन लावून घेतली आपण. म्हटलं मस्त मिक्स भाजी करून घेते, फ्लावर, बटाटा आणि थोडा गवार पडलेला आहे, दहा बारा शेंगा. तर सगळं मिक्स करून मस्त आपली भाजी बनवून घेते. आता भाजी तेलात जिरं मोहरी टाकून आपले बटाटे भाजी सगळे टाकून दिली धुवून. आता मीठ टाकून थोडे वाफवू देते, म्हणजे आपली भाजीना खूप छान चव येते. त्याच्यामध्ये थोडी एक मिरची टाकून दिलेली आहे. तर आपल्या फुलांच्या माळा पण सकाळी सकाळी फुलांच्या माळा कालच संध्याकाळी फुलं घेऊन आलो, काही थोडा बाजार होता छोटा मोठा ते घेतलं, काही लक्ष्मी वगैरे घ्यायला गेलो ते सगळं घेऊन आलो. मग आता सकाळी कसं मुलं आहेत ना लवकर लवकर फुलांच्या माळा वगैरे करून घेता, दुपारी अजून कंटाळा येतो. म्हटलं चला आता सकाळी मी स्वयंपाकाचं काम मोडून घेते, तोपर्यंत मुलं फुलाची माळा वगैरे मस्त करून घेत आहेत आणि रांगोळी टाकणं झालं आपले सकाळी. आता चला फक्त स्वयंपाक आणि आपले कपडे राहिलेले आहेत. म्हटलं आता देवाची पूजा वगैरे पण झाली, आता कपडे धुवून घेते. आपण मस्त बासुंदी ठेवायला काजून कुटून घेतोय आपण, बासुंदी करायला घेतलेली आहे. आपण आता मस्त दूध गरम करायला ठेवलेलं आहे. इकडे आपल्या चहाचं दूध होतंय, इकडे आपल्या बासुंदी होते. तर आपली बासुंदी झाली, आता बंद करून दिलं बासुंदीचं, मस्त थंड झाल्यावर घट्ट होईल ती. आणि आता आपण करतोय पुऱ्या. मीठ टाकून घेतलेली, मस्त साखर टाकून घेतलं आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. साखर टाकण्याचं कारण आहे ना, आपली पुरी ना लवकर लाल होते आणि मस्त कुरकुरीत होते, त्यासाठी ना पुऱ्या करताना साखर टाकून घ्यायचं. खूप छान पुऱ्या होता, लाल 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 होता, मस्त लवकर कडक होता. तर चला आता पुरींचं भिजून घेते. इकडे आपलं भजींचं भिजून घेतलेलं आहे. तर चला कुरडे पापड स्वयंपाक चालू आहे आपला.
तर आपले पापड आहेत ना खूप छान झालेले आहेत, तुम्हाला तळून दाखवते मी. आपले नागलीचे पापड आहेत ना खूप मस्त झालेले होते. एवढा पापडचा बघा केवढा पापड होतोय, कढईत पापड माहत नाहीये, तुम्हाला दाखवते मी. तर एवढे मस्त मोठे मोठे पापड होता ना, तर खूप छान झालेले आहेत आपले पापड. तर बघा कढईत माहत नाही उलट. तर बघा आपले पापड एवढे मोठे मोठे होता ना, तर खूपच छान होता. तर चला, आणि या वर्षाचा आपला सगळा सामान खूप छान झालेला होते. पापडे तर खूप छान झालेले होते, कुरडया सगळाच सामान आपला भारी झालेला होता. आणि गहू तांदूळचे पापड सुद्धा तुम्हाला दाखवते मी. तर बघा, तर हे सुद्धा बघा केवढे मोठे मोठे होत आहे. तर तुम्हाला दाखवते मी, हे बघा आता हे केवढं कुटकं आहे. आणि पांढरे शुभ्र इतके मऊ छान असे पापड झालेले होते बघा, किती भारी होत आहे ना. तर एवढे भारी होते पापड. तर चला पुढे पापड तळून घेते, नंतर पुऱ्या तळते. तर हे बघा साखर टाकून केले ना पुऱ्या मस्त अशा लाल होता आणि लवकर लाल लाल आणि मस्त टुम फुगते पुरी. तर त्यासाठी ना अशा करायच्या. तर चला तर या मग जेवायला. आपली बासुंदी पुरी, भजे, कुरडई पापड, मिक्स भाजी बटाट्याची, फ्लावरची. तर चला या मग सगळ्यांनी दिवाळीच्या जेवणाला. चला बासुंदी पुरी खायला. त्यांना ड्युटीला जायचं होतं, तर म्हटलं चला लवकर लवकर करून घेते. आणि आता ताऊ या मग सगळे बासुंदी पुरी खायला. तर आपला आज बासुंदी पुरीचाच बेत होता. म्हटलं पुरण करायला काही नाही, पण मग उद्या आईकडे पुरणचं जेवण देणार आहेत ते. तर म्हटलं चला पुरणचं जेवण आहे तिथे बहिणी ते सगळं येणार आहेत, तर म्हटलं चला उद्या पुरणचं जेवण करणार आहेत. तर आज काही आम्ही पुरण केलं नाही. आणि त्यांना कसं ड्युटी राहिली की मग ते पुरण खाऊन ना थोडा कंटाळा येतो ड्युटीचा. तर म्हटलं चला साधा आणि सिंपल स्वयंपाक केला आपण आज. तर चला, आणि माझे व्हिडिओ आहे ना थोडे लेट पडतील. दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, कारण की आमच्या चॅनलमध्ये प्रॉब्लेम आलेला आहे, तर तो त्यामुळे माझे व्हिडिओ आहे ना थोडे लेटच येणार आहेत दिवाळीचे. तर सगळ्यांनी समजून घ्यायचं. तर चला आता आवडते मी पुढचं.
बघा, आपण मस्त आता लड लावून घेतलेली आहे. <laughs> आमच्या कॉलनीचं वातावरण किती छान आहे, मस्त. तर आमचं रात्रीचं बघा, आमचं आमचं तुळशी माते.
अय, केला ना मी तो. एवढा वरती गेलं पाहिजे, मोठं आहे एकदम वरती पण. अजून एक रॉकेट.